शपथविधी हा सत्तावीस तारखेला होणार, अठ्ठावीसला होणार, एकोणतीसला होणार, दुपारी होणार, संध्याकाळी होणार. वानखेडे स्टेडियमवर मुख्यमंत्री पदाची शपथविधी आणि त्यांच्यासोबत दोन डिप्टी सी एम हे तिघजण शपथविधी घेणार. बाकीचं खातं वाटप लवकरच होईल. एक तारखेला महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन होईल अशी चर्चा जोरदार चालू होती, ती म्हणजे निकालाच्या नंतरपासून दोन दिवसामध्ये. परंतु अद्यापही आज एक तारीख असूनही अद्यापही शपथविधी सोहळा पार पडला नाही आणि यामध्ये अजून डिक्लेअर महाराष्ट्रासमोर सत्ता स्थापनेची चर्चा आलेली नाही. यामध्ये नेमकं कुठं घोडं पेंड खातंय हा उघड खुलासा समोर येतोय, तो म्हणजे मुख्य राजकारणातील मुख्य माणूस आणि इथून मागं ज्याने इतिहास गाजवला आणि सर्व महाराष्ट्राला जोर जोरदार झटका दिला, यामध्ये नेमकं झालंय काय आणि महायुती सरकार सत्ता स्थापन का करत नाही, नेमकं अडचण कुठं आली आणि अडचण कोण आणतंय आणि कशासाठी आणतंय, याविषयी आपण सविस्तर आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. News Tadka Fhadki चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन घंटीला प्रेस करा. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे महायुती सरकार बहुमताने असंख्य जागा निवडून आल्या आणि स्वबळावर बी जे पीच्या एकशे बत्तीस आणि सहपक्ष म्हणजेच अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांच्या सर्वांच्या जागा मिळून असंख्य अशा जागा, जे की महाविकास आघाडीला ज्या जागा आहेत त्या यांच्या एका पक्षाला जागा आहेत, एवढ्या जागा असून दोनशे वीसच्या पंचवीसच्या अठ्ठावीसच्या आसपास जागा असूनसुद्धा महाराष्ट्रामध्ये सत्ता स्थापन का होत नाही, तर यामध्ये उघड झालेलं आहे ते म्हणजे कार्यवाहू एकनाथ शिंदे साहेब यांनी अडीच वर्षाखाली बंड पुकारलं आणि गुवाहाटीला ते सर्व आमदार सहकारी घेऊन गुवाहाटीला गेले आणि तेथून महाराष्ट्रातील राजकारणाला नवीन रस्ता दाखवला आणि डायरेक्ट ते सी एम पदावरती बसले. अगदी तसंच ज्या वेळेला आता निकाल लागला त्यावेळेला बहुमत जास्त जागा आलेल्या आहेत त्या म्हणजे बी जे पीच्या, म्हणजेच भाजप सरकार. तर मुख्यमंत्री हा भाजपचाच असायला पाहिजे अशी चर्चा चालू असतानाच एकनाथ शिंदे साहेबांनी भरपूर बैठका घेतल्या, केंद्र केंद्रातील नेत्यांसोबत सुद्धा बैठकी घेतल्या, परंतु त्यांनी प्रेसमध्ये सांगत असताना सांगितलं की मी विरोध करत नाही आहे, मी माझ्या वरील केंद्रामध्ये असणाऱ्या अधिकाऱ्यांशी, केंद्रामधील असणाऱ्या माझ्या वरिष्ठ नेत्यांशी म्हणजेच नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा, वरी कोणीही असो, त्यांच्या आदेशाचं मी पालन करीन, त्यांच्या शब्दाच्या पुढे मी जाणार नाही आणि मला मी एक सामान्य कार्यकर्ता आहे आणि मला बंड करायचं नाही, असं त्यांनी मुख्यमंत्री पदावरून माघार घेत असताना त्यांनी स्टेटमेंट दिलं होतं, हे आपण सर्वांनी पाहिलं. परंतु त्यांनी बोलवलं एक आणि करत आहेत एक, असं महाराष्ट्राच्या समोर चित्र येत आहे आणि महाराष्ट्राला जोरदार धक्का लवकरच आज संध्याकाळपर्यंत बसण्याची शक्यता आहे. कारण आज संध्याकाळपर्यंत एकनाथराव शिंदे साहेबांचं डिसिजन बाहेर येण्याची शक्यता नव्याण्णव पॉईंट दाखवण्यात येत आहे. त्यांचे मुख्य कार्यकर्ते म्हणजे शिरसाट, त्यांनी स्टेटमेंट देत असताना असं सांगितलं की ज्या वेळेला एकनाथराव शिंदे साहेब त्यांच्या मूळ गावी जातात, ज्या ज्या वेळेला ते मूळ गावी गेले त्या त्या वेळेला त्यांनी महाराष्ट्रातील राजकारणाला मोठा झटका दिलेला आहे, मोठा धक्का दिलेला आहे. आणि इथून मागं जे काय झालं ते त्यांनी अगोदर गावातील मूळ गावी जाऊनच त्यांनी मोठे मोठे निर्णय घेतलेले आहेत. आणि आताही दोन दिवस गावी जाऊन येतोय म्हणून गेले आणि आज तीन चार दिवस झालं गावीच आहेत, कोणत्याही मिटिंगला हजर नाहीत. महायुतीतील निवडून आलेल्या वरिष्ठ नेते मंडळींच्या सुद्धा बैठकीला हजर नाहीत, गावामध्ये ते रममाण झालेले आहेत. याचाच अर्थ शिरसाटांच्या स्टेटमेंटद्वारे असा येतो की एकनाथराव शिंदे साहेब हे आज संध्याकाळपर्यंत काहीतरी महाराष्ट्रामध्ये मोठी घडामोडी आणणारा निर्णय, डिसिजन देऊ शकतात. तर यामध्ये असं आहे, एकनाथराव शिंदे साहेबांनी मुख्यमंत्री पदावरून माघार घेतली, परंतु त्यांनी मागितलं म्हणजे गृह खातं. गृह खातं आणि मुख्यमंत्री पद हे बी जे पीला ठेवायचं आहे. बाकीचे पदं द्यायला तयार आहेत, बाकीचे खाते द्यायला तयार आहेत, परंतु एकनाथराव शिंदे साहेबांनी सांगितलं मुख्यमंत्री पद जर मला नसेल तर मला गृह खातं द्या, गृह खातं द्यायचं नसेल तर उपमुख्यमंत्री म्हणून माझा मुलगा श्रीकांत शिंदे याला उपमुख्यमंत्री पद द्या. त्यावेळेला बी जे पीच्या वरिष्ठ नेते मंडळींनी सांगितलं की तुमचा मुलगा अजून राजकारणामध्ये तेवढा मुरलेला नाही, अनुभव कच्चा आहे, एवढा मोठा पदभार सांभाळणं सोपं नाही. या वादावरून एकनाथराव शिंदे साहेब हे सध्या त्यांच्या मूळगावी गेलेले आहेत. आता यामध्ये पुढे काय घडतं आणि एकनाथराव शिंदे साहेब डिसिजन काय घेतात, त्यांचं म्हणणं असं आहे की मी आहे तोपर्यंत माझं वर्चस्व आहे, मी महायुतीसोबत आहे तोपर्यंत माझ्या राजकीय प्रवासाचा फायदा माझ्या मुलाला श्रीकांत शिंदेला व्हावा आणि त्याला कमी वयामध्ये राजकारणात पुढं जाता यावं यासाठी त्यांनी घेतलेला निर्णय तो म्हणजे उपमुख्यमंत्रीपद माझ्या मुलाला द्या. त्यावर बी जे पीने स्पष्ट नकार दिलेला आहे.
त्यानंतर त्यांनी अट टाकलेली आहे की मला गृह खातं द्या, तर गृह खातंसुद्धा बी जे पी द्यायला तयार नाही. यामध्ये अजित पवार दादा हे तर बाजूलाच आहेत, त्यांचं अजून स्पष्ट समोर काही आलेलं नाही, परंतु ते सध्या सहमत आहेत कोणत्याही निर्णयामध्ये. एकनाथराव शिंदे साहेबसुद्धा म्हणतायत की मी माझ्या महायुतीच्या वरिष्ठ नेते मंडळींच्या विचारांशी मिळता जुळव करून चालणारा मी साधा कार्यकर्ता आहे, ते जे निर्णय घेतील तो मला मान्य आहे, असं एकनाथराव शिंदे साहेब यांनी त्यांच्या मूळ गावातून स्टेटमेंट दिलेलं आहे. प्रचार करत असताना दिवसाला आठ आठ सभा घेतल्या, त्यामुळे माझी तब्येत बिघडली, थोडी तब्येत घसरली आहे, माझा आवाज बसलेला आहे. आराम करण्यासाठी, रेस्ट करण्यासाठी मी माझ्या मूळ गावी आलेलो आहे. परंतु इथे सुद्धा मला माझी कार्यकर्ते मंडळी भेटायला येत आहे, जनता भेटायला येत आहे. आम्हाला एवढं प्रेमानं निवडून दिलं, त्यांना मी नकारू शकत नाही, तरीही मी त्यांच्या कामानिमित्ताने त्यांना भेटत आहे, त्यांचे काम गावीसुद्धा करत आहे, असं स्टेटमेंट एकनाथराव शिंदे साहेब यांनी त्यांच्या मूळ गावातून सुद्धा पत्रकार परिषदेद्वारे दिलेलं आहे. नेमकं ते गावामध्ये ठय्या मांडून का बसलेले आहेत आणि त्यांचा प्लॅन काय आहे? भाजपसोबत ते परत एकदा टोकाचं पाऊल उचलू शकतात का महायुतीसोबत, असा सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. सध्या महाराष्ट्रामध्ये खळबळ या चर्चेला उधाण येत आहे. एकनाथराव शिंदे साहेब मोठा निर्णय घेऊ शकतात का? जर तरची भाषा सध्या जोर धरू लागलेली आहे महाराष्ट्रामध्ये. तर नक्की पुढे काय होतं हे आपण पाहू. संध्याकाळपर्यंत मोठी बातमी समोर येण्याची शक्यता वर्तवली जात आहे. शिंदे साहेब, एकनाथराव शिंदे साहेब हे पहिल्यांदा गुवाहाटीला गेले आणि अडीच वर्षे मुख्यमंत्री झाले. आता सध्या बी जे पीकडे एकशे बत्तीस जागा आहेत, बहुमत एकशे पंचेचाळीसला होतं, तर शिंदे गटाचे आमदार म्हणजे सत्तावन्न, शरद अजित पवार गटाचे आमदार एक्केचाळीस आणि महाविकास आघाडी असे मिळून एकशे शेहेचाळीसचा आकडा होतोय आणि बहुमत सिद्ध होऊन सरकार स्थापन होऊ शकतं. असंही होऊ शकतं महाराष्ट्रामध्ये उलटा पालट असेही होऊ शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे, असं गणित समोर येत आहे. तर यामध्ये नक्की तुम्हाला काय वाटतं, एकनाथ शिंदे साहेब काय निर्णय घेतील याबद्दल तुमचं काय मत आहे? महाराष्ट्रातील राजकीय वातावरणाबद्दल आणि मुख्यमंत्री पदाबद्दल, खातेवाटपाबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं? तुमची पत प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.